दळून आणलं म्हणून झाल्या बघा आज भाकरी, नाहीतर काय तवर तात्यान राखली शेर आपली.
आज कस काय मारला हो पोटानं?
अगं सकाळ नुसत्या घऱ्यावर काय सांगाय तुला.
म्हणून मी ठिकडा तो का ते दळून आणलेलं तर ठेवलंय बांधून, लागल तेवढं भगुल्यात पीठ घेतलंय.
हा बा. आता हात पाय धुवून बसलो बघा.
त्याला चार आज ठिकडी घालती बघा कसं कोण नेतय कुत्र आणि कोण नेतय मी बी बघती जाता त्याला. मी बी सावधगिरीनंच पीठ ठेवती आता बी. मी बी लय झाली ती आता नाटकं. माणसाचं आज पोट किती मरलं असेल की त्याला परमान नाही. तेवढ्या 2-3 भाकरी तर घरी केल्या म्या, तेवढंच खाल्लं केलं आणि इकडं आणलं बघा पीठ.
भाजली का नाही भाकरी अजून?
भाजली की आता. ती काय भाजली?
आबाल आबाला का जाम भुका लागली बरं का आज.
मग काय माझा आज हातच दुखायला लागला हे.
कालवण सुद्धा ठेवलं म्हटलं चटणी संग खाईल, भाकरीला बसली तिथं दारा काढल्या काढल्या.
पोरही भुकेलीत ना आता.
मग पोरं बुके दोन भाजली
किती वाजले, एक का दोन? आबाला पहिल्यांदा वाडा, आबा लय भुक्याला या.
खात्याला की तुला
हात कशात धोका लागला र?
आता ही ही असं कोपरा असं ही हात दुखायला लागलाय.
हांड्याला आवरून आवरून गाडीला असं धरते या.
मग काय
मला भ्या वाटायला येताना गाडीवर,
आणि चल इकडं
म्हणून तुम्हाला म्हटलं तुम्ही जाऊन आणा जावा पोरं पुन्हा त्यांना बसू द्या आपल्या इकडे.
बस इथं.
आता पोरं आम्ही आलो कसं तरी दळण हे घेऊन शाळाची पोरं की तुम्ही आला. मी वाटतंय बा भाऊच्या गाडी, भाऊच्या अशी गाडी धरते तर या हे करून
कुत्रं तवर दूध पिलं आज पाक.
काय करायचं आणि काय नाही.
कालवण होत ते बी खाल्लं.
हे उघड्यावर असाच खेळ असतो भाव.
ती बायको इथं घरी ध्यान राखलं का तिला दूध तापवून ठेवलेला हाय हे तरी जरा तरी कालवण जाऊ द्या, कालवण शिळं होतं रातचं.
भाकरी होती मोठी आणि तवा होती बारका.
नाही होत भाकर मोठी. काय भाकर खायची?
निवारा असला म्हणजे कुत्र बित्र कशाला तोंड घालत नाही, हात लावत नाही कशाला.
हा ये दे तुकडं, ये ये मोडू
मग काय
हा जा जा घ्या जा जा.
थांब
तिला दिग भाकर भुकेली या.
पापडा पापडा खाते.
खाते मस्त मऊ झारपीठ आहे.
जा खा जा जा.
ज्याचा बापूला बी, बापूला बी दे, मुनीला दे, दीदीला दे.
बापाला दे.
आज मला लय कटाळा आलाय.
कटाळा सगळ्याला झालाय बाबा.
आणि गारठ तर एक सारखं सुटतंय, नुसती लहर सुटते, वारं बी तसं सुटते.
खोली असली म्हणजे कसं आहे, उघड्यावर असं पीठ बीठ ठेवा येत नाही, पेंडीची पुती.
मग काय
हो बापू खा खा.
कुलूप तर घाला येतंय निदान घराला व.
मग काय
ह्या पेटीत काय काय बसतंय? तेल मीठ बसतंय फक्त.
कशाच काय पेटी हे. अगं टेन्शन नाही, चुकाट्याच भ्यान आहे.
घरी गेल्यावर आलत मामा म्हणत होतं पेटीत ठेवायचं, पेटीत बसतंय बी म्हणलं पीठ आणि भीट एवढं आता पोटातच घालून ठेवायचं राहिले आता. एवढी मोठी पिठ गायब होते ती म्हणजे.
हा बा जा पिंडी बिंडी धारा काढायची ना.
काढली की धार पेंट भिजू घालायची तेवढी.
होय काढली का?
होय होय
का डोकं दुखतंय काय तुझं?
ही दुकान लागल्या हिथं ही कोपरो
येतो का दवाखान्यात? चल मग.
काय करायचं, जेवायचं लवंडायचं आता उठायचं नाही.
नाही एखादी इंजेक्शन करून ये, चल नेतो गाडीवर.
न्या जावा जावा गाडी. डॉक्टर येतोय ना इकडं.
जाईल दे.
दिदा बॅलर भरला बघ बरं, ध्यान ठेव.
अगं खा तर पाणी दिन आण दिन खाणे ना म्हणलं बांबन उगाच माणसानं राबवायचं.
बरं का काय
तिथंच थांबा येतो.
मोना हे प्यायला तर हांड्यातलं पाणी दे तिला, सांडू नका फक्त तिथे.
एक घास खातोय तोपर्यंत पाणी पितीय. प्यायला पुस.
काय बी करून ह्या 4 दिवसात आता निवारा करावाच लागतोय. थंडीन गारठाय लागलोय, कुत्र्याने हौदर घातलाय.
तुमच्या मनानं म्हणताय ती एक खरं, आम्ही म्हणलं म्हणजे नसते ती नाही.
हा नाही नाही आता घालायचं काय होईल ते होईल, निवारा करायचा म्हणजे करायचा. एकदा निवारा झाला का टेन्शन नाही.
माणसाला डोळं झाकून मोहर काम कराय मोकळं होते. निमाजीव हिथं निमाजीव तिथं. ह्या 4 रोजात तर माझं तर टोकरू चालना झालं. या काय करायचं काय नाही कळ नाही.
तू वाळले आधी आणि त्यात वाळायला लागलीस.
टेन्शन न वाळतय माणूस, खादी पिदीनं नसतं वाळत. मला म्हणते ती खाद बोकडाची वान लाकडाची, मग पुन्हा वरण अजून काय ग बाया ने जा की अजून मग घेतलं धर. कोरड्या भाकरी खायला चवीला येते त्या गरम गरम तिला.
पलीकड सोड जरा वायस मीठ टाकत जावं पाण्यात, त्या म्हणजे बाजरी भाकरी चांगला खायच्या.
काय झालं? खा की पियाला प्लेट घेते तर मना कोण
मोडून ती म्हणताय ती.
ते काय एवढं निवारावे लगेच वाढतंय त्याला, एवढी दुमती झाली.
जा खाजा जा.
गरम भाकर आहे आणि किती दुमती झाली आहे त्याला मोडायला. मग असे किती रस्ता जनावराचा खैंदूळ झाला इथं, ती उडवते ती इथं ती काम आहे तसलं पाईपलाईनच.
बोरिंग
आणि ती करडन शेरडन घेऊन पाक त्यांनी मी कोसाला गेलो तिकडं डांबरीकडं उडवायला इथंच फटाफट 3 बार सलग काढलं त्यांनी.
तीन बार हुस तर तिकडं गोंधळ उठला सगळा करडाचा. आणि करड एवढी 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 आहे ती व, तरी एक करड त्या मसनीवाल्यानंच नेऊन तकडं ठेवलं त्या मसनीपाशी.
आणलं का नाही मग?
ते ठेवलं की उठलं का आपण चित्रा बाणच इथं हलतं करड वाकरत घालून गेलं. त्या माणसाला सांगितलं यांनी, उगाच दिवसाबरोबर उडवत जा, आमचं संध्याकाळी जनावर बांधायच्या टायमिंगला काय करू नको.
जळणा एक पंचायत आहे, जळान एक आणावं लागल.
हो हाय तिकडे म्हणते ते भाऊजी कुठं जळान होय.
माहित आहे.
तिकडे मसर घेऊन जाताय तिकडं.
जळान आणा लागल, जळान लय लागतंय. एखादी शिगडी बिगडी घरही खोली एखादी झाली मग शिगडी बिगडी आणा इथे.
शेगडीत जाऊ द्या, स्वयंपाकाला नाही लय काय वाटत, पर पाण्याला हिटर तरी होईल ना.
नाही हिटर बिटर तर आणा हे असं उघड्यावर काय काय ठेवायचं ही कोडं पडलं या.
कुठं तर आत पोल बिल रावला मग त्याला बोरड करा येतं या.
सगळं उघडच आहे या. आणि कोण आहे दुपारचं जनावर ज्याचे ते कामाला जाते तिच्या धंद्या माग.
अवघड होईल या. नीट तर बाई, अंगावर पाणी उडू नको, भिजू नको गारठ्याची. पोरांचं शाळेतलं गाराणं अजून शाळेतनं पोरं आली का ऐकावं लागतंय. आल्यापासनं पोरांनी बिट्ट करून उठवले. 26 जानेवारी आले, आम्ही हे गाणं घेतलंय ती घेतलंय. हो झोप की मग.
झोप आली तर झोप की मग.
<laughs> सारं सांगूनच तिचं काम चालू आहे. आ गार लागतंय तर झोप मग.
झोप आपला सर गार लागतोय तुला, झोप खाली.
नका झोपू दे खालीच, खाटाव झोप. तिचा तेच आहे तिची ना.
झोप इथंच टाकतो ब्लँकेट तुला. हसतीये अजून झोपायचं नाही बरं.
नाही रग द्यायची तिला आज, बँकेत द्यायचं नाही.
स्वांग करते, झोपायचं नाही तिला. भाकरी खातय मग झोपायचं म्हणतय.
ती झोपायचंय झोपायचंय म्हणून तर त्याला 2 तास लागते ना.
बोलायला लाग बोलायला यायला लागले ती नाटकच करायला लागले.
माहिती नाटक करतय ते.
आबाला वाढ जेवाय, आबाला काय तर वाढ, तिला भुक्याला इथे.
हे आणा पोरानं पितळी.
आणि वाढ जेवाय.
हा आणते आणते पितळी आणणार आहे पोरांनो, खाऊ द्या कस पण तरी. दूध हाय, दूध खावा ते दुसऱ्या बघुल्या.